रामकृष्ण हरी नाद भक्तीचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण श्रीकृष्ण जन्माष्टमी विशेष सुंदर आणि मन प्रसन्न करणारा असा पाळणा घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल. हलवाना कुणी झुलवाना, हलवाना कुणी झुलवाना, श्रीकृष्णाचा पाळणा, श्रीकृष्णाचा पाळणा. यशोदेच्या नंदलाला जो बाळा जो जो रे, यशोदेच्या नंदलाला जो बाळा जो जो रे. हलवाना कुणी झुलवाना, श्रीकृष्णाचा पाळणा, श्रीकृष्णाचा पाळणा. यशोदेच्या नंदलाला जो बाळा जो जो रे, यशोदेच्या नंदलाला जो बाळा जो जो रे. श्रावण मासी अष्टमीला गोकुळी कृष्ण जन्मिला, श्रावण मासी अष्टमीला गोकुळी कृष्ण जन्मिला. डोईवर घेऊन कृष्णाला वासुदेव निघाले मथुरेला, डोईवर घेऊन श्रीकृष्णाला वासुदेव निघाले मथुरेला. यशोदेच्या नंदलाला जो बाळा जो जो रे, यशोदेच्या नंदलाला जो बाळा जो जो रे. पुत्र जन्मला मथुरेशी वासुदेवाच्या यदुवंशी, पुत्र जन्मला मथुरेशी वासुदेवाच्या यदुवंशी. पाळणा लांबवला मथुरेशी यशोदा मातेच्या कुशी, पाळणा लांबवला मथुरेशी यशोदा मातेच्या कुशी. जो बाळा जो जो रे, जो बाळा जो जो रे, यशोदेच्या नंदलाला जो बाळा जो जो रे, यशोदेच्या नंदलाला जो बाळा जो जो रे. कृष्णाचे रूप देखन गोड मधाळ हसन, कृष्णाचे रूप देखन गोड मधाळ हसन. हातात बासरी घेऊन पाळण्यात निजला श्रीकृष्ण, हातात बासरी घेऊन पाळण्यात निजला श्रीकृष्ण. जो बाळा जो जो रे, जो बाळा जो जो रे, जो बाळा जो जो रे, जो बाळा जो जो रे. यशोदेच्या नंदलाला जो बाळा जो जो रे, यशोदेच्या नंदलाला जो बाळा जो जो रे, यशोदेच्या नंदलाला जो बाळा जो जो रे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.